नमस्कार मंडळी, little chef and mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारा असा पनीर व्हेज रोल. आजची आपली रेसिपीसुद्धा लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशीच आहे. सगळ्या भाज्या असल्यामुळे हेल्दीसुद्धा आहे. तर इथे आपण वरच्या रोलसाठी मैदा वापरतोय, परंतु तुम्ही गव्हाच्या पिठापासून पण हे बनवू शकता. तर इथे मी मैदा घेतलेला आहे 1 वाटी साधारण. त्यामध्ये थोडासा ओवा आणि मिक्स हर्ब्स टाकून त्याचा डो बनवून घेतला आहे. डो जास्त घट्ट किंवा पातळ न बनवता साधारण पोळीचा आपण पीठ मळतो त्या पद्धतीनेच बनवायचा आहे. थोडा वेळ 5 मिनटं झाकून ठेवून आपण पुढची तयारी करू. छोट्या छोट्या पीसेसमध्ये इथे आपण पनीर घेतलेलं आहे, त्याचे काप करून घ्यायचे, कारण आपल्याला ते रोलमध्ये भरायचे, त्यामुळे फार मोठे पीसेस नाही करायचे. आता एका बाउलमध्ये 2 चमचे दही घेतले, त्यामध्ये आले लसूणची पेस्ट टाकली आणि किचन किंग मसाला टाकला आहे, थोडंसं मीठ टाकले आणि चवीसाठी कसुरी मेथी घालायची थोडीशी. हे सगळं मिश्रण हातानेच एकजीव करून घ्यायचंय. आता यामध्ये पनीरचे काप घालून ते चांगले हाताने असे याच्यामध्ये कोट करून घ्यायचे आहेत. सगळीकडे आपलं दह्याचं मिश्रण लागलं पाहिजे. साधारण 2-5 मिनिट याला आपण असंच ठेवून देऊयात, तोपर्यंत आपण बाकीचे व्हेजिटेबल्स कट करून घेऊ. इथे मी कांदा, सिमला मिरची, थोडासा कोबी आणि एक छोटा तुकडा गाजराचा घेतला आहे. त्याचे साधारण मध्यम आकाराचे पीसेस करायचे, जास्त बारीक नाही केले तरी चालतील, कारण की कांदा सिमला मिरची आपल्याला परत फ्राय करून घ्यायचीच आहे. आता पॅनमध्ये लसूण फ्राय करून घ्यायचं आणि एक एक करत सगळे व्हेजिटेबल्स त्याच्यामध्ये टाकायचे.
हाय फ्लेमवरच भाज्या सगळ्या टॉस करून घ्यायच्या चांगल्या आणि त्यामध्ये थोडेसे मसाले ॲड करायचे आहेत. भाज्या फार जास्त शिजवायच्या नाही आहेत आपल्याला. साधारण मिनिटभर परतल्याच्या नंतर यामध्ये आपण मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी किचन किंग मसाला टाकलेला आहे, त्यानंतर थोडीशी हळद टाकली आहे, लाल तिखट आणि धना पावडर टाकली आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण आपण दह्यामध्ये ऑलरेडी मीठ टाकलं होतं. व्यवस्थित मसाले परतून घेतल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये लगेचच पनीर जे आपण दह्यामध्ये कोट करून ठेवलेलं आहे ना ते टाकणार आहोत. ही सगळी प्रोसेस आपल्याला हाय फ्लेमवरच करायची आहे, कारण की भाज्यांचा थोडासा क्रिस्प तसाच राहायला पाहिजे आणि पनीर पण जास्त आपल्याला कुक नाही करायचं आहे, ते पण सॉफ्टच राहायला पाहिजे. आता यामधलं पाणी सगळं आपल्याला ड्राय करून घ्यायचं आहे, त्यामुळे हाय फ्लेमवर भाजी अशीच ठेवायची 2-5 मिनिट. मिठाचा तुम्ही अंदाजा बघून वरून टाकू शकता, कारण आपण दह्यामध्ये आणि भाज्या फ्राय करताना थोडं थोडंसं मीठ टाकलं होतं. आता मस्त ड्राय झाली आहे भाजी, आपल्याला रोलमध्ये घालायची, त्यामुळे हिला पूर्णपणे ड्राय करूनच घ्यायची आहे. आता फटाफट आपला डो थोडासा पुन्हा मऊ करून घ्यायचा आहे. फार हार्ड नाही केला आहे मी तो, सॉफ्टच आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याचा एक पराठा लाटून घ्यायचा आहे. सुरुवातीला प्लेन तुम्ही पोळीसारखं लाटून घ्या आणि त्यावरती गावरान तूप टाकले मी इथे गाईचं, तुम्ही बटर लावू शकता आणि थोडंसं त्याला पिठाने कोट करायचं परत आणि तुम्हाला हवं तशा पद्धतीने तुम्ही पराठा लाटू शकता किंवा अगदी प्लेनही केलं पोळीसारखं तरी देखील छान लागतं हे. आणि जसं मी सांगितलं, तुम्ही हे साधं आपलं गव्हाच्या पिठासोबत पण करू शकता. फक्त पोळीला जर आपण सैलसर पीठ करतो तसं न करता घट्ट पीठ करायचं.
फार पातळ नाही लाटायचं आहे, हे जाडसरच ठेवायचं आहे. तेल किंवा बटर लावून छान खरपूस असं गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे पराठा. थोडासा थंड झाल्यानंतर मी ह्याचे दोन पार्ट्स केलेले आहेत आणि त्यावरती आपली भाजी टाकायची आहे. वरून थोडासा कच्चा कांदा मी स्प्रेड करते, सॉस आणि थोडंसं मेयोनीज टाकते. सॉस आणि मायो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा ही भाजी तशी पण खूप चटपटीत लागते, पण कच्चा कांदा मात्र तुम्ही नक्की टाका. वरून चीज टाकायचं थोडंसं, कारण की कच्च्या कांद्याची टेस्ट त्यामध्ये खूप छान लागते. मस्त रोल करायचा त्याचा. सिंपल इझी अशी ही छोट्यांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडणारी पनीर व्हेज रोल रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. नवीन चॅनल असल्यामुळे सपोर्ट करा. Thank you for watching.